हाय हॅलो नमस्कार. नवीन आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर आज आपण पाहणार आहोत कथा नणंद भावजयाची. तर मी आजपर्यंत तरी नणंद भावजयाची गोष्ट जी आहे ना ती अशीच ऐकली आहे की दुश्मन, पण आता आपण एक प्रेमळ नणंद भावजयाची स्टोरी ऐकणार आहोत. नवीन एका व्हिडिओला स्टार्ट करूया, चला आपण पाहूया. नणंद भावजय या विषयावर प्रत्येकाचे वेगवेगळे अनुभव असतात. माझा अनुभव फार गोड आहे, त्याचवरून आजची कथा सुरू करूया आपण. विविका आज खूप नर्वस होती, कारण तिला पाहायला आज पहिल्यांदाच बघायला मुलाकडचे येणार होते. विविका दिसायला सुंदर, उंचपुरी, ताट बांधा, कोणालाही पहिल्यांदाच भेटीत आवडेल अशी आणि एक एका कंपनीत उच्च पदावर कार्यरत होती. पण तिला इतक्यात लग्न करायचे नव्हते. तरी पण स्थळ चांगलं आलं म्हणून घरच्यांनी समजावून तिला तयार केलं. ती पण म्हणाली की ठीक आहे, एकदा बघून घेऊया आपण. तरी बघायला येणार म्हटलं तर प्रत्येक मुलीच्या मनात घालमेल ही होतेच. तसंच काहीसं विविकाच्या सुद्धा मनात झालं. विविका विविकाने छान तयार झाली. फिक्या गुलाबी रंगाची साडी ने नेसली, त्यावर हलका मेकअप, साधी हेअरस्टाईल, अगदी गोड दिसत होती. आईने पहिल्या पाहिल्यावरच लगेच तिची दृष्ट काढली. वेळ झाली पाहुणे येण्याची. अकरा वाजता येणार होते ते. थोड्या वेळात पाहुणे आले. तो तर प्रेमातच होता तिच्या. बघता तिच्या बघता तिच्या प्रेमात पडला. त्याचा पण होकार होता. विविकाला पण तो पसंत होता. अमन त्याचं नाव होतं, तो पसंत होता. विशेष म्हणजे तिला तिची होणारी नणंद खूप प्रेमळ आणि एकदम भारी वाटली, खूप समजूतदार वाटली, समजून घेणारी सुद्धा. पंधरा दिवसांनी त्यांचं साक्षगंध झालं आणि दोन महिन्यानंतर लग्न, दोन महिन्यांनी त्याचं लग्न ठरलं. लग्नाचा दिवस आला. लग्न विधीपूर्वक पार पडले. विवेका सासरी आली. ती तिचा अगदी राणीप्रमाणे गृहप्रवेश झाला. सगळे कार्यक्रम अगदी व्यवस्थित पार पडले. दुसऱ्या दिवशी सकाळी नवीन नवरीने गोड बनवाय पद्धत गोड पदार्थ बनवायची पद्धत त्यांच्याकडे होती. नव नव्या नवरीने छान असं बनवाय बनवायचं होतं. सासूने सांगितले, सगळ्यांसाठी गोड गोडाचा शिरा कर. विवेकाला काही सगळं नवीन असल्यामुळे काही सुचतच नव्हतं. तेवढ्यात तिची नणंद म्हणजे वैशाली आली आणि म्हणाली, चल मी तुला मदत करते. हळूहळू वैशालीची मदत घेऊन विवेकाने गोडाचा शिरा केला आणि सगळ्यांना दिला. सगळ्यांना खूप आवडला. सगळ्यांनी खूप छान असं कौतुक केलं. वेदिकाला सुद्धा खूप छान वाटलं. तो तर तिच्या बघताच प्रेमात पडला होता, प्रश्नच नव्हता. त्याला पण होकार होत त्याचा पण होकार होता. वेदिकाला पण अमन खूप आवडला होता. विशेष म्हणजे तिची होणारी नणंद खूप प्रेमळ वाटली आणि समजून घेणारी सुद्धा. पंधरा दिवसांनी त्याच्या साक्षगंध आणि दोन महिन्यांनी त्यांचे लग्न ठरले. लग्नाचा दिवस आला. लग्न विधीपूर्वक पार पडले. वेदिका सासरी आली. तिचा आनंदी अगदी राणीसारखा तिचा गृहप्रवेश केला.
सगळे कार्यक्रम अगदी व्यवस्थित पार पडले. दुसऱ्या दिवशी सकाळी नवीन नवरीने गोड बनवावा अशी त्यांच्याकडे पद्धत होती. सासूने सांगितले, सगळ्यांसाठी गोडाचा शिरा बनव सुनबाई. विदिका सगळं नवीन होतं विदिकासाठी, काही सुचत सुद्धा नव्हतं तिला, विदिकाला. तेवढ्यात तिची नणंदबाई म्हणाली, वैशाली ताई आली, म्हणाली चल मी तुला मदत करते. हळू हळू वैशालीची मदत घेऊन विदिकाने गोडाचा शिरा केला आणि सगळ्यांना दिला. सगळ्यांना खूप आवडला सुद्धा, सगळ्यांनी तिचे खूप सारे कौतुकसुद्धा केले. विदिकाला पण छान वाटलं. तिने वैशुताईला धन्यवाद म्हटलं, आभार मानलं. वैशालीने तिला समजावलं की ही काही गरज नाही पडली तरी मला सांग, काही गरज पडली तरी मला सांग, मी नेहमी तुझ्यासोबत आहे. यावरून दोघीमध्ये खा छान अशी मैत्री सुरू झाली. प्रत्येक अडीअडचणीला वैशाली जी विधी विदिका सोबत असायची. रोज फोनवर बोलणं सुरू होतं. अशातच त्यांच्या नात्याला नवीन नाव मिळालं, मैत्रीचं. पाहायला गेलं तर दोघींमध्ये बारा वर्षाचा फरक होता, पण वैशालीने कधी आपल्याला एवढा अंतर आहे कधीच दाखवलं नाही. एकदम छान आणि एकदम प्रेमळ अशा मैत्रिणीसारख्या, बहिणी बहिणीसारख्या राहू लागल्या. बारा वर्षाचा फरक होता, पण वैशालीने कधीच आपल्या भावजाईला वाटून दिलं नाही एवढा फरक आहे असं कळू दिलं नाही, जाणवलं नाही. तिला कोणत्याच बाबतीत ऑर्डर दिल्या नाहीत. मग ती काही महिन्याची दोघींमध्ये घट्ट मैत्री झाली. घरामध्ये पण खूप आनंद होते, दो आनंदी होते दोघींना असं सोबत बघून. अगदी अमनसुद्धा, कारण दोघीं दोघींनी मिळून मिळून एकमेकींना साथ दिली, एकमेकींच्या आनंदात दुःखात सहभागी झाल्या. विशेष म्हणजे एकमेकीच्या नात्यात इगो कधी आणला नाही. अशा प्रकारे नणंद भावजाईची मैत्री मैत्री झाली. आज त्यांच्या मैत्री नात्याला दहा वर्ष पूर्ण झाले. त्यांनी आधीच ठरवले होते की आजचा दिवस आपला आपला असेल. त्याप्रमाणे त्या दोघी मस्त चित्रपट बघायला गेल्या, शॉपिंग केलं, नंतर हॉटेलला जेवायला गेल्या. दोघींसोबत छान मस्त एकमेकींना वेळ घालवला, मस्त गप्पा टप्पा केल्या, अख्खा मस्त मजा करून वेळ घालवला, मस्ती केली. असा दिवस साजरा त्यांनी केला दहा वर्षाचा. आणि असे अनेक वर्ष ते दोघे साजरे करणार याची खात्री आहे. तर काय मैत्रिणी, बरोबर आहे ना? आपल्या सगळ्याच गोष्टी सगळ्यांना पटतील अशा नाही, पण मग समजून घेणं, समजून देणं, पटवून देणं हे प्रत्येक नात्याची गरज आहे, गरजेचं आहे. कोणतेही नातं, कोणतंही पण असं नातं असू द्या, माईलेकीचं असो, बहिणी बहिणीचं असो, नणंद भावजाचं असो, नवरा बायकोचं सुद्धा असू द्या, कुठल्या नात्यात फक्त समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मी आजपर्यंत फक्त नणंद भावजाचं भांडण तंटाच याचं ऐकलं होतं. आज हे छान अशी मला इंटरेस्टिंग कथा वाटली, आवडली म्हणून तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. कशी वाटली कथा मला कमेंट करून सांगा. जर काही चुकलं तर नक्कीच माफ करा. मी अशी पहिल्यांदाच कविता करते, जर चुकलं असेल तर नक्की माफी असावी, क्षमा असावी. चला तर नक नवीन आपण एका स्टोरीमध्ये भेटू. तर बाय बाय. नक्कीच माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. Bye bye.